मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. ITI admission 2024च्या शेवटच्या सत्रात आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर ITI counselling round म्हणजे त्याला स्पॉट ॲडमिशनसुद्धा म्हणू आपण. तर समुपदेशन फेरी याच्याबद्दल आता शेवटचा राऊंड म्हणण्यात येईल हा. तर कोणत्या ITIमध्ये, कोणत्या ITI कॉलेजमध्ये ॲडमिशन होऊ शकते हा अंदाज तुम्ही कसा बांधायचा आहे, किती जागा आहेत, व्हेकंट सीट कोणकोणत्या ITIमध्ये, पसंतीच्या व्हेकंट सीट कुठे कुठे आहेत, हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहेत. तर काउन्सिलिंग राऊंडबाबत आजच सकाळी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा बघून घ्या, कालसुद्धा एक केलेला होता, जेणेकरून तुम्हाला ॲडमिशनसाठी कोणत्या कोणत्या ITIमध्ये हजर राहू शकता, कोणत्या ITIमध्ये हजर राहू शकता हे सुद्धा समजणार आहे. तर जाऊ डायरेक्ट डिटेल्स ॲडमिशनकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या असतात. आता या व्हिडिओमध्ये मी कालच्या सांगितलं होतं की कशाप्रकारे तयारी करायची आहे. तुम्हाला 26 ऑगस्ट म्हणजे उद्या संध्याकाळी व्हेकंट सीट बघायचे आहेत, 27 ऑगस्टला mark attendance करायचं आहे आणि 30 ऑगस्टला मेरिट बघून हजर राहायचं आहे. आता व्हेकंट सीट बघण्यासाठी तुम्ही लॉग इन करावं लागतं तुम्हाला तुमच्या आता admission.dvt या वेबसाईटवर गेल्यानंतर मोबाईलमध्ये तुम्हाला इथे या तीन लाईन दिसतील. त्या तीन लाईनमध्ये या तीन लाईनवर तुम्ही टच करा, म्हणजे तुम्हाला कॅन्डिडेट लॉग इनमध्ये जाता येईल. कॅन्डिडेट लॉग इन, रजिस्टर candidate log इनमध्ये तुमचा नंबर जो आहे तो टाकून घ्या आणि लॉग इन करून घ्या. आता अकाउंट लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची ग्रीन स्टेटस दिसतो सगळा. तर परत एकदा तीन लाईनमध्ये जाऊन इथे ॲडमिशन ॲक्टिव्हिटी या टॅबला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला व्हेकंट सीट रिपोर्ट दिसणार आहे. तर हे व्हेकंट सीट रिपोर्ट तुम्ही डाउनलोड करून ठेवायचे आहेत. आता याच्यासाठी तुम्हाला व्हेकंट सीट रिपोर्ट काढण्यासाठी तुमची जी पसंतीची ITI पसंतीचा जिल्हा आहे किंवा पसंतीचा तालुका असेल त्यामध्ये तुम्हाला ते शोधून ठेवायचे आहेत. आता मुंबई सिटीमध्ये खूप साऱ्या जागा आहेत, त्यामुळे हा इथे दाखवतो आहे मुंबई सिटीमध्ये. पहिलं मी काय केलं, संस्थेचा प्रकार गव्हर्नमेंट घेतलं, नंतर शासकीय संस्थेमध्ये जिल्हा कोणता घेतला तर मुंबई सिटी घेतला, नंतर मुंबई तालुका घेतला आणि इन्स्टिट्यूटसुद्धा भरपूर आहेत, तर त्यामध्ये मुंबई 11 म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या ज्या आहेत त्या सगळ्या तुम्ही डाउनलोड करून ठेवू शकता. तर शेवटी ह्या इथे जे ट्रेड दिसत आहेत त्याच्या व्हेकंट सीट शेवटच्या कॉलममध्ये तुम्हाला दिसतील, त्याच्यासाठी तुम्हाला ही प्रिंट रिपोर्ट करायचा आहे. तर प्रिंट रिपोर्ट केल्यानंतर तुम्हाला जागा दिसतील कुठे कुठे केवढे आहेत, तर कोणत्या ट्रेडला किती वेकंट आहेत. तर हा आजचा जरी स्टेटस दिसला तरी उद्या संध्याकाळी फायनल स्टेटस तुम्हाला क्लिअरली दिसणार आहे. मुंबई 11 ही ITI आहे, यामध्ये कम्प्युटर हार्डवेअरला 9 जागा रिक्त दिसत आहेत. इथे कम्प्युटर ऑपरेटर म्हणजे कोपाला 58 जागा आहेत, म्हणजे बऱ्यापैकी इथे स्कोप आहे तुम्हाला कोपा या ट्रेडसाठी. DTPला 42 जागा आहेत.
ड्राफ्ट्समन सिव्हिलला 3 जागा आहेत. त्यानंतर ड्राफ्ट्समन मेकॅनिकलला 2 जागा दिसत आहेत. इलेक्ट्रिशियनला 12 जागा आहेत. त्यानंतर आहे इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक 5 जागा दिसत आहेत. फिटर आहे 15 जागा. ICTSMला 35 जागा आहेत. IDDला 61 जागा आहेत. त्यानंतर मशिनिस्टला 39 जागा आहेत. मशिनिस्ट ग्राइंडरला 78 जागा आहेत. मेसनमध्ये 13 जागा दिसत आहेत. त्यानंतर मेकॅनिक डिझेल 8 जागा दिसत आहेत. मेकॅनिकल मशीन टूल म्हणजे MMTMला 18 जागा आहेत. MMUला 3 जागा आहेत. तर अशा प्रकारे पुढेसुद्धा पेंटर जनरलला 28 जागा आहेत. त्यानंतर प्लंबरला 57 जागा दिसत आहेत. RACला 7 जागा आहेत. शीट मेटल वर्करला 17 जागा दिसत आहेत. सर्वेअरला 3 जागा आहेत. त्यानंतर TPSला 17 जागा दिसत आहेत. टूल अँड डायमेकरला इथे 23 जागा दिसत आहेत. त्यानंतर टर्नरला सुद्धा 17 जागा दिसत आहेत. वेल्डरला 35 जागा दिसत आहेत. वायरमनला 11 जागा आहेत आणि वूड वर्क टेक्निशियन म्हणजे कार्पेंटरला 65 जागा. अशा एकूण 681 रिक्त जागा तुम्हाला इथे दिसत आहेत मुंबई या ITIमध्ये. म्हणजे तुम्हाला ही ITI कुठे असेल तर ही शिफ्ट झाली आहे सध्या मुलुंड या ठिकाणी शिफ्ट झाले आहेत. मुलुंडला तुम्हाला या ठिकाणी 681 एकाच ITIमध्ये जागा मिळणार आहेत. मुलुंड या स्टेशनपासून जवळच आहे. तर असेच तुम्ही बरेच ITI शोधून ठेवा. आता दुसरा ITI इथे मुलुंड घेऊ, म्हणजे तुम्हाला त्या 681 झाल्या आणि मुलुंड या संस्थेमध्ये सबर्बन घ्यायचं आहे मुलुंड संस्था मिळण्यासाठी. तालुका घ्यायचा आहे कुर्ला आणि मुलुंड ITI. इथे तुम्हाला शेवटी परत जा आणि प्रिंट रिपोर्ट करा. मग इथे तुम्हाला परत इथे मुलुंडच्या जागा दिसतात, म्हणजे इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट मुलुंड. तर यामध्ये बघा 10 जागा दिसत आहेत कोपाला, DTPला 14 जागा आहेत, इलेक्ट्रिशियनला 5 जागा आहेत, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकला 9, नंतर फिटरला 5, फूड अँड बेवरेजला 4, 28 जागा फूड अँड बेवरेज असिस्टंटला, 31 जागा फूड अँड बेवरेज जनरलला, त्यानंतर फूड बेवरेजला 15 जागा परत आहेत. आता 2-2 युनिट असल्यामुळे ICTSMला 33 जागा दिसत आहेत, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक 4 आहेत, मशिनिस्टला 12 दिसत आहेत, ग्राइंडरलासुद्धा 12 आहेत. त्यानंतर आहे मेकॅनिक डिझेल 5 जागा आहेत, MMTMला 3 जागा आहेत, MMVला 3 जागा आहेत.
त्यानंतर पुढे गेलो आपण तर RAC 2 प्रकारचे 5 जागा आणि 1 जागा अशी आहेत, ड्युअल सिस्टीम RAC आणि रेग्युलर RAC. TPSला 3 जागा दिसत आहेत. त्याचबरोबर टर्नरला 11 जागा आहेत, वेल्डरला 16 जागा आहेत आणि वायरमनला 3 जागा आहेत. म्हणजे त्या 681 आणि हा 232 अशा मिळून साधारण 800च्या वर म्हणजे 900 जागा तुम्हाला काउन्सिलिंग राऊंडसाठी एकाच ठिकाणी एकाच स्थळाला मिळणार आहेत. त्यामुळे इथेच जास्तीत जास्त स्कोप आहे तुम्हाला ॲडमिशन मिळायचा. असे तुम्ही जवळपासचे सगळे ITI जे तुम्ही जाऊ शकता असे ITIचे PDF download करून त्या ठिकाणी शोधून ठेवा. आता याच्यामध्ये थोडासा बदल पुढे मागे होण्याची शक्यता आहे, कारण अजून एक दिवस आहे, त्यामुळे ॲडमिशनचं जे फायनल हे आहे व्हेकन्सी रिपोर्ट तुम्ही उद्या संध्याकाळी बघा आणि त्यानुसार लिहून ठेवून तुम्ही त्याप्रकारे ॲप्लाय करायचं. त्याची डिटेल तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिली आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तारखा लक्षात ठेवा, तारखा ज्या मी म्हटल्या त्या तारखा 26 तारीख म्हणजे उद्या संध्याकाळी तुम्ही व्हेकन्सी बघायच्या आहेत. त्यानंतर mark attendance 27 किंवा 28 तारीखला एका दिवशी कधी करायचा आहे त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि कॉलेज जे आहे ते जवळपासचे सगळं कॉलेज तुम्ही निवडून ठेवा, कारण मेरिट वेगवेगळं असणार आणि 30 ऑगस्ट ही तारीखसुद्धा खूप महत्त्वाची आहे. तर 26, 27, 28 आणि 30 म्हणजे या 4 दिवसात तुम्हाला 100% कुठे ना कुठे ॲडमिशन मिळणार आहे आणि चांगले ट्रेडसुद्धा मिळू शकतात. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. Thank you, thank you very much आणि बेस्ट ऑफ.